आपल्या ह्या ट्रेकचा हा शेवट आहे, पण हा व्हिडिओ सुरुवातीला टाकायचं कारण की या गडावर तुम्ही आलात तर कोणत्या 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 गोष्टी पाहाल, तर त्या पाहण्यासाठी या गडावर कोणतीही दिशादर्शक नाही आहे, कोणतेही फलक लावलेले नाही आहे. रहदारी जास्त नसल्यामुळे कोणी तुम्हाला वाट दाखवण्यासाठी भेटणार नाही आहे. आपण आहे आता पालीमध्ये, पण आता चाललेलो आहे सुधागडावर. वर्षाची पहिली सुरुवात 2026ची आपण सुधागडावर जाऊन करणार आहोत. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आपण 5 मिनिटातच गणपतीचे दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत.
मुख्य रस्ता सोडला की डाव्या बाजूने दर्यागावला जायचा रस्ता चालू होतो. तो एवढा खडतर आहे की दुचाकी वाहनांना बरीचशी कसरत करावी लागते. रस्ता संपल्यावर समोर दिसले Sudhagad व त्याचे टोकमग टोक.
गडाच्या पायथ्याला आलोय आपण आणि हे गाव आहे दर्यागाव. दर्यागावाच्याच पुढे तुम्हाला पार्किंग करून पुढे ट्रेक चालू होतो आपला.
आपण जिथे गाडी पार्क केल्या तिथून डाव्या बाजूस अंगणवाडीच्या बाजूने एक रस्ता वर जातो, तेथूनच आपली ट्रेकची सुरुवात होते. ट्रेकच्या सुरुवातीला आपल्याला सर्वप्रथम या कोरीव पायऱ्या दिसतील. गडावर जाण्यासाठी या ज्या पहिल्या पायऱ्या होत्या त्या नामशेष झालेल्या आहेत, त्यामुळे हा लोखंडी जिना बनवलेला आहे. हा लोखंडी जिना बनवलेला आहे, त्यावर एका वेळेला 2 ते 3च जण जा. अर्धा रस्ता पार केल्यावर तो लोखंडी जिना थोडासा हलतो.
तुम्ही बघू शकता इथं गड अतिशय सुंदर आहे, पण चढण्यासाठी फार थोडंसं मेहनत घ्यावी लागते. पण एक वेळ नक्की सर्वजण या. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लोखंडी जिना आहे गडावरती चढण्यासाठी. पण ज्यावेळी आपण लोखंडी जिन्यावर चढतो त्यावेळी असं वाटतं की आपण कुठेतरी पडतो की काय, अशी अवस्था झाली आहे या जिन्याची. तर येताना फक्त शिस्तात यावे इथून. सर्वांनी आयुष्यातून एक दिवस नक्की येऊन इथे भेट द्या, कारण महाराजांचे किल्ले सर्वांनी बघितले पाहिजेत. आपल्याला माहीत झाले पाहिजेत की महाराज त्यावेळी कसे काम करत होते किंवा बुवा कसं सर्वांना एकत्र घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला पुढे जायचे हे आपल्याला माहीत असणं फार इम्पॉर्टंट आहे.
जो आपण सर करतोय, थोडी विश्रांती घेऊया. तुम्ही भाऊ, 1.5 तास झालाय. सातारच्या भाषेत म्हणायला गेलं तर 3 नाकाडं चढून आम्ही वर आलेलो आहे आता.
आता
गडकिल्ले फक्त फिरायला नसतात, ते जगायचे असतात. त्याचा इतिहास जाणून घ्यायचा असतो.
समोर जो बुरुज दिसतोय तुम्हाला तो चित्त दरवाजाचा बुरुज आहे. त्याचा अर्धा भाग कातळात कोरलेला व अर्धा भाग बांधलेला आणि
वर चढत असताना पायाची व हाताची पकड मजबूत आहे का नाही ते सांभाळूनच करा.
वर एक माणूस बसू शकतो एवढीच जागा आहे. घरात बसून आपल्या मुलांना आपला इतिहास कसा कळणार? तो कळावा म्हणून आपल्या महाराष्ट्राची लेक आपल्या मुलांना पाठीशी घेऊन आपल्या महाराष्ट्राचा इतिहास दाखवायला आली. अनुभव कसा आहे?
चांगला, एकदम व्यवस्थित आहे. भारी वाटलं वरती चढून.
गड तुम्हाला कसा वाटला?
चांगला आहे. आम्ही पोरांमुळे काही वरती 1 किलोमीटर खालीच थांबलो. वरती जास्त जाता नाही आलं पोरांमुळे. पोरं थकले होते.
मुलं छोटे असल्यामुळे वर जाता नाही आला असं त्यांचं म्हणणं आहे.
खूप छान वाटलं मला.
तो लिंबू सरबत बनवून देत आहेत आम्हाला.
धन्यवाद.
मला दे.
या बुरुजाला चिलखती बुरुज का म्हटलं गेलं आहे ते इथून आपल्याला आत जावं लागेल. मी ही वाट बघू शकता की उभं राहून या वाटेतून आत जाऊ शकत नाही. या वाटेतून तुम्हाला वाकूनच पुढे जावे लागेल. तर या बुरुजाच्या बाहेरच्या बाजूला एक बुरुज आहे, आतल्या बाजूला उभे राहायला जागा आहे, त्याच्या खाली एक उभं राहायला जागा आहे. तिथून छोटे छोटे छिद्र बनवलेले आहेत की बाहेरच्या बाजूला शत्रू दिसेल तर त्याच्यावर मारा करण्यासाठी. आणि त्यातल्या आतल्या बाजूला एक बुरुज दिसतोय तुम्हाला, हा बघा, हा पूर्ण भक्कम बांधलेला बुरुज आहे. जरी शत्रू कसाबसा या बुरुजापर्यंत पोचला तरी याच्या आतल्या बाजूचा जो बुरुज आहे त्यात पुढे जाणे अशक्य आहे, कारण की जो दरवाजा आपण बघितला तिथे लाकडी दरवाजा असू शकतो. शत्रू जरी कसाबसा एका बुरुजापर्यंत पोचला तर त्या बुरुजाच्या अडवण्यासाठी इथे दरवाजा असेल. तुम्ही पाहू शकता की इथे एक छिद्र आहे, तर दरवाजा कदाचित आतल्या बाजूला उघडत असेल आणि तो दरवाजा अजून भक्कम असावा त्यासाठी छिद्र दिसते. त्यामध्ये एक लाकडाचा ओंडका टाकून तो दरवाजा अडवला जात असेल. तसाच तो डाव्या बाजूसुद्धा आहे की तो ओंडका पुढे मागे करण्यासाठी ती जागा आहे. चिलखती बुरुज आपण हा वरच्या बाजूने बघतोय, हा आपण खाली आता उभे होतोय तो बुरुज आणि त्याच्यावरती असलेला हा एक बुरुज. तो खालच्या बुरुजापर्यंत पोहोचल्यावर वरच्या बुरुजावरून त्यावर सखोल मारा करण्यात येत असेल.
गड आला की रहिवास आला, रहिवास आला की माणसे आली. माणसांना जी पाण्याची गरज पडते त्यासाठी प्रत्येक गडावर पाण्याची सोय असते. त्यापैकी हे एक टाकं.
पिण्यायोग्य असल्याने आम्ही तो एका बाटलीला रुमाल लावून ते असे गाळून घेतले की जेणेकरून याच्यामध्ये जो कचरा वर दिसतोय तो गाळून निघेल. फिके पाडेल.
नॅचरल कातळातून आलेलं पाणी आहे.
पाण्याच्या टाक्याच्या बाजूला हे 4-5 छिद्र तुम्हाला दिसत आहेत. त्यात एक लाकडाचा बुंदा वगैरे टाकून याच्यावर एक छप्पर बनवलेले असेल, जेणेकरून ह्याच्यामध्ये कोणता कचरा पडणार नाही.
गडावर आल्यावर तुम्ही जर जेवण आणले नसेल तुमचं तर गडावर हे काका भेटतील. तर ते अनलिमिटेड व्हेज जेवण तुम्ही जर ऑर्डर दिली तर गावात त्यांचं घर आहे. काका, किती रुपयाला तुम्ही ते ताट देता?
150 रुपये.
आणि जर वर तुम्ही जेवण बनवून आणलं तर?
तर मग थोडेसे वाढव.
वरती आणायचं म्हणजे त्रास आहे ना किती तो.
हा, त्रास आहे. असं आहे, दोन माणसं यावं लागते.
रोज हे बॅग आणि हे रोज ते अपडाऊन करतात.
बरोबर.
हा.
रोज घेऊन येतं एवढं सगळं?
हा.
व्यायामच आहे रोजचा तुमचा.
माझं 59 वय आहे.
मामांचं वय आज मामांचं वय 59 आहे, पण आजही ते खालून वरून म्हणजे एवढं वज घेऊन येऊन सेवा करतात एक प्रकारची.
59 आहे. आणि एकदम काटक शरीर आहे त्यांचं. हा ना,
तर आपण त्यांना त्यांच्या या वयाला किंमत देणं आपण
काका, तुमच्या मोठ्या थोरांनी या गडाच्या इतिहासाविषयी काय सांगितले का?
हा, ह्या गडाचे महाराज त्या रस्त्याने याचा मेन रस्ता तो आहे महादरवाजाकडनं धोंडसा मार्ग. आणि आता रहदारी इकड नाही जास्त, कारण हा जवळचा रस्ता आहे, चढ आहे खरा, आणि तो रस्ता आता पडलेला आहे, तर लोक कमी येतात तिकडनं.
तो महादरवाजा जो मार्ग आहे ते महाराज रायगडावर येण्यासाठी वापरायचे का?
हा, येण्यासाठी महाराज तिकडनंच यायचे. म्हणजे आम्हाला माहिती ना, आमचे आजोबा सांगायचे, आजोबा पजोबा बोलायचे, कारण आम्ही आता आम्हाला 59 वय आहे तरी. पण पहिले आणि पाली गाव होता तो वरती होता.
गड माथ्यावर आलोय आपण आणि तुम्ही पाहू शकता, हे रचलेले दगड नाहीत, ते इथे असलेल्या घरांचे वाड्यांचे अवशेष आहेत. त्यांचा पाया प्रत्येक वाड्याचे घराचे तुम्हाला इथे दिसतील. याच्यावरून समजते की इथे किती मोठी वसाहत राहत असेल.
लांब दूरवर आपल्याला जो भगवा झेंडा फडकतोय.
जेथे भगवा झेंडा फडकत होता तेथे आहे सिद्धेश्वराचे मंदिर. मंदिराच्या आत आल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पाची मूर्ती दिसेल. आपण आता सिद्धेश्वराचे दर्शन घेऊया. सुमारे किती वर्षापासून हे नंदी महाराज आपल्या महादेवाच्या समोर बसले असतील.
कर्पूरगौरं करुणावतारं अवतारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं
यस आणि रेष असते यस आणि रेष असते ना मध्ये डॉलरची
भवानी सहितं नमामि, भवन्ममानि सहितं नमामि.
13
अहो, ते डॉलर नाही काय यस.
ह्या तलावानेच इथे राहणाऱ्या मावळ्यांची, रहिवाशांची, महाराजांची जी गरज आहे ती भागवली आहे. ईश्वर मंदिराच्या डाव्या बाजूने ही पायवाट गेली आहे. तुम्ही जर संपूर्ण गड बघणार असाल तर ही पायवाट महादरवाजाकडे जाते.
नवनाथ महाराज, गोरक्षनाथ.
थोडे वाड्याचे अवशेष बघितल्यावर ती तुम्हाला छोटीशी थोडीशी घरं दिसतील, तिथं कोण राहत नाहीये. तिथूनच डाव्या बाजूस आल्यावर उजव्या बाजूला वळल्यावर तुम्हाला एक पायवाट भेटेल. तिथून तुम्ही महादरवाजा व भोराई माता मंदिराकडे जाऊ शकता.
गडावर भरपूर असे पाळीव गायीवर म्हशी आहेत. मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता की गणपतीची मूर्ती आहे अशी वाटते. दोन्ही साईडला हत्ती उभे आहेत. तरी मूर्ती त्याचीच आहे का तुम्ही कमेंटमध्ये सांगा. गडावर तुम्ही येता तर अशी घाण करू नका. भोराई माता मंदिर दिसेल, ते आता बंद ठेवलेलं आहे काही कारणामुळे. त्याच्या समोरच एक मारुतीचे मंदिर आहे. मारुतीच्या मंदिराच्या समोरच पायवाट खाली जाते, ते आपण पुढे बघूया. त्याच्या मागच्या साईडला भरपूर वीरांच्या समाध्या आहेत. तर ह्याच मावळ्यांनी आपल्या सर्व जो
या किल्ल्याची जी रचना आहे तीच तिकडे वापरली असावी. तर बघूया कशी वापरली. तर आपण या माग जर तुम्ही रायगडचा व्हिडिओ बघत असाल आणि सेम हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समांतर वाटेल की जो रायगडावर उजव्या बाजूला जे वळण आहे ते तिथे सेम टू सेम रायगडासारखाच महादरवाजा सुधागडावर आहे. पुढे बघूया आपण की महादरवाजाच्या आत आल्यावर रायगडाप्रमाणे पहारेकरांना बसण्यासाठी डाव्या व उजव्या बाजूला दोन खोल्या बनवलेल्या आहेत. आणि बरोबर इथे उजव्या बाजूला वळण घेतल्यावर रायगडाप्रमाणे डाव्या बाजूला तीव्र वळण आहे. त्याचा फायदा असा होईल की जर शत्रू खालून वर आला तर दरवाजा फोडण्यासाठी कोणतेही मागं जायला त्याला पाऊल भेटत नाही व बरोबर वळण आल्याची जास्त शत्रू आत येणार नाही याची काळजी इथे घेतलेली आहे. या रचनेमध्ये तुम्ही बघू शकता, हा जो बुरुज आहे पूर्ण कातळात कोरलेला आहे, हा बांधलेला नाही.
महादरवाजाच्या ह्या वाटेने आपण वरती आलोय. तुम्ही पाहू शकता की उजव्या बाजूला कसे तीव्र वळण आणि महादरवाजाच्या आत आल्यावर या बाजूस डाव्या बाजूस तीव्र वळण. महादरवाजाची जी ही वाट आहे ती महाराज वापरत असत. चित्त दरवाजाची वाट सहसा फक्त पहारेकऱ्यांसाठी आणि वेगळे काय कामकाज असेल त्यासाठी वापरले जायची. महाराज जे आहेत ते ह्या बाजूची वाट वापरण्याचं कारण की रायगडावरून ही वाट जी आहे ती जवळ आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून ही वाट रायगड व समोर असलेला तैलबैला व घनगड अशा दोन गडांना जोडते. जर तुम्ही डाव्या बाजूने वाट असली तर ती वाट सरसगडाकडे सुद्धा जाते. जी पालीचे क्षेत्र आहे ते पहिलं आपल्या काकाने सांगितल्याप्रमाणे हे वर वसलेले होते. तर या गडावर भरपूर अशी वास्तव्य होते. पूर्ण गड जर तुम्ही बघितला तर एवढ्या घरांचे अवशेष, वाड्यांचे अवशेष व भरपूर प्रकारची इथे गुरं आहेत. ती गुरं कुणाची आहेत माहीत नाहीत.